धुळे जिल्ह्यात झालेल्या दमदार पावसामुळे 12 मध्यम प्रकल्पांपैकी 8 प्रकल्प 100% भरली आहेत. शेतकऱ्यांसह नागरिकांनी यामुळे समाधान व्यक्त केलंय. गेल्या काही दिवसांपासून पावसानं दडी मारली होती, तर मात्र 3 ते 4 दिवसात झालेल्या सतत पावसामुळे जिल्ह्यात 73% जलसाठा झालाय. जिल्ह्यातील मध्यम प्रकल्पांमध्ये 73% जलसाठा आहे, तर लघु प्रकल्पांमध्ये 76% जलसाठा आहे. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी.
धुळे शहरासह जिल्ह्याभरात झालेल्या दमदार पावसामुळे जलसाठ्यामध्येही वाढ झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की शहरालगत असलेला लघु तलाव हा 100% भरला असल्या कारणामुळे या ठिकाणी परिसरातील शेतकऱ्यांसह ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलेले आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी या ठिकाणी पावसाने दडी मारली होती, त्यामुळे जलसंकट या ठिकाणी निर्माण होतं की काय असा प्रश्न या ठिकाणी पडला होता. मात्र पावसाने दमदार हजेरी लावल्यामुळे 12 मध्यम प्रकल्पापैकी 8 प्रकल्प हे 100% भरले आणि त्यामुळे नागरिकांनी आता समाधान व्यक्त केलेले आहे. एकूण जिल्ह्याभरामध्ये 76% जलसाठा हा आता पूर्ण झालेला आहे. त्यामुळे आपलं शेतकऱ्यांसह नागरिकांनी देखील आता समाधान व्यक्त केलेलं आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, धुळे.